मागील काही दिवसांपासून राज्यात लाडकी बहीण ही योजना खूप गाजते. लाडक्या बहिणींनंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या भाऊरायांसाठी देखील एक महत्त्वाची घोषणा केली आहे. आषाढीनिमित्त पंढरपुरात विठुरायाची महापूजा केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेविषयी माहिती दिली. राज्य सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात विविध योजना जाहीर केल्या आहेत. यामध्ये राज्यातील युवकांसाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेद्वारे बारावी उत्तीर्ण असलेल्या युवकांना सहा हजार रुपये, डिप्लोमा उत्तीर्ण असणाऱ्यांना आठ हजार आणि पदवी उत्तीर्ण असणाऱ्यांना दहा हजार रुपये देण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेचा लाभ नेमका कोणाला मिळणार आहे, याबाबत जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. बारावी उत्तीर्ण, I T I, diploma आणि पदवी उत्तीर्ण असणाऱ्या युवकांना त्यांनी नोंदणी केल्यानंतर या योजनेचा लाभ दिला जाईल. मात्र ज्या उमेदवाराचं शिक्षण सुरू असेल त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. अर्ज दाखल करणाऱ्या युवकांचं वय अठरा ते पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. राज्य सरकार महाराष्ट्राचे रहिवासी असणाऱ्या विद्यार्थ्यांना स्टायपेंड म्हणून रक्कम देणार आहे. युवकांनी अर्ज दाखल केल्यानंतर राज्य सरकारकडे नोंदणी केलेल्या कंपन्यांमध्ये प्रशिक्षण दिलं जाणार आहे. युवकांना संबंधित कंपन्यांमध्ये सहा महिने प्रशिक्षण कालावधी पूर्ण करावा लागणार आहे. युवकांना सहा महिने स्टायपेंडची रक्कम दिली जाणार आहे. राज्य सरकार युवकांच्या विद्यावेतनाचा खर्च करणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे दरवर्षी दहा लाख युवकांना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यात येणार आहे. युवकांनी प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर संबंधित कंपनीकडून त्यांना प्रमाणपत्र दिलं जाईल. संबंधित आस्थापना अथवा कंपनीला युवकाचं काम योग्य वाटल्यास त्यांना तिथं नोकरी देऊ शकतात. याशिवाय राज्य सरकार देत असलेल्या विद्यावेतनाशिवाय अधिकची रक्कम संबंधित आस्थापना युवकांना देऊ शकते. त्याशिवाय महत्त्वाची बाब अशी की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचा लाभ संबंधित युवक फक्त एकदाच घेऊ शकतो.